फॅटी लिव्हर डिसीज हा आजार आहे ज्यामध्ये यकृताच्या पेशीमध्ये जास्त प्रमाणात चरबी जमा होते. आजच्या काळामध्ये हा आजार सामान्य झाला आहे. एका अहवालात म्हटले आहे की आज तीनपैकी एक व्यक्ती या आजाराचा सामना करत आहे. या आजारामुळे यकृत नीट काम करू शकत नाही, अनेक समस्या निर्माण होतात. अनेक लोकांना असा विश्वास आहे की जास्त मद्य सेवन केल्यामुळे त्यांनाच फॅटी लिव्हर डिसीजचा समस्येचा सामना करावा लागतो, परंतु तसे काही नाही. दारू न पिण्याच्या लोकांनाही आजार होऊ शकतो, पण जे लोक जास्त प्रमाणात दारूचे सेवन करतात अशा लोकांमध्ये ही समस्या जास्त दिसून येते असे म्हटल्यास चुकीचे होणार नाही. ज्या लोकांनी कधीही दारूचे सेवन केले नाही त्यांच्यामध्ये ही समस्या दिसून येते. याची अनेक कारणे असू शकतात, जसे उच्च कोलेस्ट्रॉलची पातळी, मधुमेह, स्लीप एपनिया, अंडरॲक्टिव्ह थायरॉईड इत्यादी. बहुतेक प्रकरणांमध्ये हा रोग सुरुवातीला आढळत नाही. नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर रोग ही एक स्थिती आहे जी अल्कोहोलमुळे उद्भवत नाही. या स्थितीत अल्कोहोल घेतल्यास हे खराब होऊ शकते. पचनसंस्थेवर परिणाम. निरोगी व्यक्तीच्या यकृतामध्ये चरबीचे प्रमाण नगण्य असते. फॅटी लिव्हर ही एक समस्या आहे ज्यामध्ये शरीरातील अतिरिक्त कॅलरीज चरबीमध्ये रूपांतरित होतात आणि यकृताच्या पेशीमध्ये जमा होतात, ज्यामुळे यकृत योग्यरित्या कार्य करू शकत नाही. यकृताच्या पेशीमध्ये चरबी जास्त प्रमाणात जमा होऊ लागते आणि तेव्हा जळजळ सुरू होते, जे ज्यामुळे पचनसंस्थेवर परिणाम होतो आणि शरीर कमकुवत होऊ लागते. जेव्हा शरीरातील एकूण चरबीचे प्रमाण यकृताच्या वजनाच्या दहा टक्केपेक्षा जास्त होते, तेव्हा त्या स्थितीला फॅटी लिव्हर म्हणतात. यकृतावर चरबी जमा झाल्यामुळे अन्न पचणे कठीण होते आणि रुग्णाला पोटदुखीसह इतर लक्षणे दिसू लागतात. ही समस्या साधारणपणे वयाच्या चाळीस नंतर दिसून येते. स्थिती जास्त जसजशी वाढते तसतसे यकृताला सूज देखील येऊ शकते. दोन प्रकारचे फॅटी लिव्हर असतात. अल्कोहोलिक फॅटी लिव्हर रोग. जास्त मद्यपान केल्यामुळे असे होते. जास्त दारू पिण्यामुळे यकृतावर चरबी जमा होण्यास सुरुवात होते आणि त्यावर सूज येते. तुम्ही अल्कोहोल पित नसल्यास सुमारे सहा आठवड्यांच्या आत यकृतापासून चरबीचा थर काढून टाकण्यास सुरुवात होते. Non alcoholic acid फॅटी लिव्हर रोग. जे लोक जास्त तळलेले आणि जास्त चरबीयुक्त पदार्थ खातात त्यांना लठ्ठपणा आणि मधुमेह होण्याची शक्यता असते. त्यामुळे फॅटी लिव्हर देखील होऊ शकते. असे अन्न जास्त वेळ खाल्ल्याने यकृतावर चरबी जमा होते. वेळेवर उपचार न केल्यास लिव्हर फायब्रोसिसची स्थिती येऊ शकते. यकृत आणि त्याच्या सभोवतालच्या ऊतींचे नुकसान होऊ लागते. स्थिती गंभीर झाल्यास ही समस्या सिरोसिसमध्ये बदलते, ज्यामध्ये यकृत सामान्यपणे कार्य करणे थांबवते. लक्षणे. सामान्य फॅटी लिव्हर कोणतीही लक्षणे सुरुवातीच्या काळात टप्प्यात दिसत नसतात, परंतु काही सामान्य लक्षणांच्या आधारे हा ओळख ओळखता येतो. पोट दुखणे, पोटाच्या वरच्या भागात सूज येणे, थकवा लागणे आणि अन्नाचे पचन नीट न होणे, वजन कमी होणे आणि अशक्तपणा जाणवणे, गोंधळ आणि गोंधळाची स्थिती, उलट्या होणे, थकवा जाणवणे. फॅटी फॅटी लिव्हरची समस्या येऊ नये म्हणून हे करा. भरपूर फायबरयुक्त पदार्थ पदार्थ आपल्या आपल्या आहारात घ्या. संपूर्ण कडधान्य खा. कॅन केलेल्या रसऐवजी ताजे फळे खा. ग्रीन टी प्या. नियमित व्यायाम करा. दारूचे सेवन करू नका. परिष्कृत हर्ब कार्बोहायड्रेट आणि पांढऱ्या साखरेचा वापर थांबवा. लसूण आणि केळी खा. पांढरे हरभरे, उडीद डाळ आणि राजमा यासारखे त्वचा सुधारणारे पदार्थ माफक प्रमाणात खा. रात रात्रीचे खाणे टाळा. ताक, नारळ पाणी, सूप आणि मसूर पाणी प्या. रात्री उशिरा खाणे टाळा. अन्न अन्न चघळल्यानंतर खा. फास्ट फूड जास्त खाऊ फास्ट फूड जास्त खाऊ नका. ब्रोकोली, मासे, एवोकॅडो आणि अक्रोड खा. बॅरिएट्रिक शस्त्रक्रियेचा देखील सल्ला दिला जाऊ शकतो दिला जाऊ शकतो. त्याकरता आपण योग्य आहार घ्या आणि आपल्या आरोग्य आरोग्याची काळजी घ्या.